श्री क्षेत्र आदमापूर येथील सदगुरु बाळूमामा देवालयाच्या अध्यक्षपदी श्री लक्ष्मण बाबुराव होडगे यांची बहुमताने निवड करण्यात आली. दोन्ही यांनी भारतीय सैन्य दलात बी एस एफमध्ये सतरा वर्षे सेवा केल्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून दोन हजार पंचवीस पर्यंत सत्तावीस वर्ष अखंडपणे बाळूमामा मंदिराची सेवा केली आहे. मंदिराच्या सर्व कार्यक्रमात, नियोजनात त्यांचा सक्रिय सहभाग असतो. आज त्यांची कार्याध्यक्षपदी बहुमताने निवड करण्यात आली. यावेळी सध्याच्या कार्याध्यक्ष रागिनी खडके, सचिव श्री रावसाहेब वीरप्पा कोणकरी, रामप्पा तिमाप्पा मर- मरेगुद्री, तमन्ना मारसे मासरेड्डी, शिवाजी लक्ष्मण मोरे, भिकाजी शिंगारे, आप्पासाहेब पुजारी, पुंडलिक होसमने, बसवराज देसाई, सरपंच विजय गुरव आदी प्रमुख विश्वस्त उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी आदमपूरहून विनोद शिंगे.
मी माजी सैनिक, अ, जरळी तालुका गडहिंग्लज येथील रहिवासी आहे. गेली बाळूमामाची सेवा गेली सत्तावीस वर्षापासून मी इथं काम करतो आहे आणि आता इथून पुढं जे येणाऱ्या भाविकांची व्यवस्था किंवा बकऱ्यांची व्यवस्था ही प्रमुख प्राधान्य असेल.
चांगल्या.